तर मंडळी, आज दुपारच्या जेवणामध्ये मस्त झणझणीत राजस्थानी पद्धतीची कच्च्या हळदीची भाजी आणि त्याचसोबत कोथिंबीर चपाती. चपाती म्हणा किंवा पोळी म्हणा, आपण कोथिंबीर वडी किंवा कोथिंबीर पराठा नेहमीच खात असतो, पण कधीतरी कोथिंबीर चपाती एकदा तुम्ही बनवली का एकदा का नक्की ट्राय करून बघा. तर नमस्कार, संध्या रेसिपीमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत करत आहे आणि आजच्या व्हिडिओला आपण लगेचच सुरुवात करत आहे. तर इथं कच्च्या हळदीची भाजी बनवण्यासाठी इथं मी 150 ग्राम कच्ची हळद घेतली आहेत. स्वच्छ धुवून घ्यायची आहेत आणि वरची कवर आपल्याला काढून घ्यायची की त्यात थोडं माती चिटकलेली असते किंवा केसी असतात. कवर काढून घ्यायची आहेत, खिसणीनं खिस करून घ्यायचे आहेत. हवं असल्यास तुम्ही मिक्सरच्या जारमध्ये ग्राइंडर करून पण वापरू शकतात किंवा जाड बारीक खिसणी कुठलीही वापरली तरी चालतं. तर इथं मी खिसणीनंच खिस करून घेणार आहे. भाजी करताना मात्र हे आपल्याला नेहमी परतूनच भाजीमध्ये घालायची आहे. तुम्ही जर तशीच भाजीत कच्ची जर घातली तर ते कडवट किंवा तुरट लागू शकतं. म्हणून आपल्याला हळद हे थोडंसं तेलामध्ये परतून घ्यायचे. कढईमध्ये थोडंसं तेल गरम करायला ठेवलं आहे आणि त्यातच आपल्याला थोडीशी हळद, खिसलेली हळद घालून घ्यायची आहे. अगदी 1 ते 2 मिनटंच कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला हळदीला परतून घ्यायचं आहे. आता ही जी हळद आहे आपण परतवलेली ते थोडंसं आपण साईडला ठेवून देणार आहे, तोपर्यंत आपण भाजीला फोडणी देणार आहोत. तर कढई ठेवली आहे, कढईमध्ये तेल तपायला ठेवायचं आहे. त्यातच आपल्याला थोडंसं जिरं मोहरी घालून घ्यायची आहे, कढीपत्ता घालायचा आहे आणि अद्रक लसणाची पेस्ट घालायची आहे. अद्रक लसणाची पेस्ट चांगली छान तेलात होऊ द्यायची. नंतर त्यामध्ये आपल्याला बारीक चिरलेला कांदा आणि इथं कोबी घेतलेले आहेत मी. इथं लांब सडक उभा चिरलेला कांदा घेतला आहे फोडणीसाठी आणि कोबीसुद्धा वापरलेली आहेत. कांदा पहिले त्याला चांगला होऊ द्यायचा आहे, नंतरच कोबी त्यामध्ये आपल्याला घालून घ्यायची. खूप जास्त आपल्याला कोबी आणि कांदा होऊ द्यायचा नाही, म्हणजे खूप जास्त गाढ नाही होऊ द्यायचं आहे. जसं नॉर्मल आपल्याला भाजीला करतो तसं, म्हणजे थोडासा कच्चाही राहायला पाहिजे. त्यात थोडीशी चिमूटभर थोडीशी हळद घातली, लाल तिखट, गरम मसाला, धना पावडर आणि एव्हरेस्टचा इथं मसाला वापरलेला आहे. तुम्ही या ठिकाणी घरात जे मसाले वाचतात तोही मसाला घातला तरी चालतं. इथं मी वाटाणे घातले आहेत, वाटाणे पाण्यात उकळून घेतले आहेत, नंतरच त्यामध्ये आपल्याला घालून घेतले आहेत. हे पूर्ण मिश्रण आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. तेलात 1 ते 2 मिनटं चांगलं परतून घ्यायचं आहे आणि जी हळद आपण साईडला परतायला ठेवली होती तीसुद्धा आपल्याला त्यामध्ये घालून घ्यायची. खूप सोपी आणि खूप टेस्टी भाजी लागते. पहिल्यांदाच बनवली पण खूप छान झाली आणि मुलांना काय घरच्यांना पण आवडली. तर खिसलेली हळद आपण त्यात घालायची. त्यात अर्धी वाटी मी फेटलेलं दही घातलं आहे. दही फ्रेश घ्यायचं आहे. तुम्हाला दही नसेल घालायचं, तुम्ही एक टोमॅटो बारीक करून टाकला, प्युरी करून टाकली तरी चालतं, पण दह्यामुळे खूप छान असे टेस्ट लागते. राजस्थानी पद्धतीची भाजी जर म्हटली हळदीची, त्यात हे दही घालतात, म्हणून मी तर दहीचा इथं उपयोग केला आहे. तर अर्धीच वाटी फेटलेलं दही घातलेलं आहे त्यामध्ये. पुन्हा ते मिश्रण परतून घ्यायचं आहे आणि चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे आणि वरतून हिरवीगार कोथिंबीर घालून घ्यायची. मस्त आपली इथं हळदीची भाजी इथं तयार झाली. एक 5 ते 10 मिनटं साईडला होऊन देऊया आपण, तोपर्यंत कणिक मळून घेऊयात.
इथं मी गव्हाचं पीठ घेतलं आहे, म्हणजे माझं मल्टीग्रेनच पीठ आहे. जे जसं तुम्ही नॉर्मल जे पीठ असतं गव्हाचं ते घेतलं तरी चालतं. त्यात मी बारीक चिरलेली भरपूर असं कोथिंबीर घेतलेली आहेत आणि चवीप्रमाणे थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे. उंटा चांगला मळून घ्यायचा आहे. जसं आपण कणिक मळतो तसंच पीठ आपल्याला ते मळून घ्यायचं आहे. म्हणजे कसं कोथिंबीर पराठा म्हटलं जात नाही त्याला, कोथिंबीर चपाती अशा पद्धतीची पोळ्या खूप छान लागतात. आता मी हळदीची भाजी हळद खिसली त्यामुळे हळदीने हात भरले, म्हणजे हळद पिवळे झालेत तरी काही हरकत नाही, थोडंसं चपातीला लागू शकतं ते. तर हे असे छोटे छोटे गोळे करायचे आणि चपाती आपल्या ह्या लाटून घ्यायचे. तुम्ही पोळी म्हणा किंवा चपाती म्हणा, काही म्हणा. इथं आपली हळदीची भाजी पण मस्त इथं रेडी झालेली आहे. आपण तोपर्यंत आता चपात्या करून घेऊयात. ते मी थोडं साईडला ठेवणार आहेत आणि जे चपाती आपण कणिक मळली होती ते छोट्या छोट्या आकाराचे हे साईडला चपाती करून घेणार आहे. खूप छान अशी भाजी लागते आणि ह्या चपाती पण खूप छान लागतात. मुलांना काय घरच्यांना पण आवडतात, काहीतरी वेगळं. आपण नेहमी रेग्युलर चपाती तर नेहमीच खात असतो, पण जर कोथिंबीर टाकून केली तर अगदी दिसायला खूप चांगला दिसतात आणि असे खायला चांगल्या लागतात. तर इथं मी भाजताना तुपाचा उपयोग करणार आहे. इथं छोट्या छोट्या आकाराच्या लहान मोठे साईज तुम्ही कशी बनवू शकतात. एक साईड चांगलं भाजून घ्यायची, तर नंतर दुसऱ्या साईडला आपण मस्त तूप लावून घेणार आहे. तूप लावूनच आपल्याला हे भाजायचे. तुम्हाला जर तूप नसेल लावायचं तुम्ही या ठिकाणी बटर किंवा तेलसुद्धा लावू शकतात. ते मी तर तूप लावलेले आहे. तूप लावून पण खूप छान असं टेस्ट लागते आपल्या चपात्यांना, म्हणजे त्या कोथिंबीर जो पराठा आपण केला आहे चपाती त्याला, आणि त्यात भाजीसोबत एक नंबर हळदीची भाजी. तर हे मस्त आपली भाजी पण साईडला शिजते आहेत, म्हणजे झालेलीच आहे, आपण साईडला ठेवली आहेत. इथं आपण कोथिंबीर चपाती पण इथं रेडी झालेली आहे. दोघी साईडला मस्त खरपूस भाजून घ्यायची आहेत. अशा पद्धतीने जे बाकीचे राहिलेले आहेत त्यासुद्धा मी चपात्या इथं करून घेणार आहेत. बघू शकता रंग पण अगदी सुरेख आलेला आहे त्याचा. प्रत्येक चपातीला तूप लावून घ्यायचे. तुम्हाला तूप जसं चालतं तुम्ही बटर किंवा तेलसुद्धा लावू शकता तिथं, पण तूप लावण्यामुळे एक वेगळीच टेस्ट लागते त्याला, म्हणून इथं तुपाचा इथं उपयोग केला आहे. दोघी साईडने आपला मस्त खरपूस भाजून घ्यायची आहे चपाती. तर इथं मी चपात्या करून घेतलेल्या आहेत सगळ्या आणि इथं भाजी पण आपली इथं रेडी झालेली आहे. तर आजचा झणझणीत बेत तुम्हाला कसा वाटला तर नक्की कमेंट करून सांगा. तर आपली इथं चपाती आणि भाजी दोघी रेडी झालेली आहेत. हळदीची भाजी पहिल्यांदाच केली पण खूप छान झाली, मुलांना पण आवडली. एकदा तुम्ही नक्की ट्राय करून बघा, खूप सोपी रेसिपी आहे. तर मस्त आपल्या इथं दुपारच्या जेवणामध्ये हळदीची भाजी, त्यासोबत लोणचं आणि कोथिंबीर चपाती, आहा मस्त एक नंबर. तर तुम्ही ही रेसिपी एकदा आवडली असेल तर नक्की ट्राय करून बघा. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या अशा नवीन व्हिडिओमध्ये किंवा नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.